अंबवडेकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक त्रेचाळीस सुटला. पाचच गाड्या पळतायत. आडेल्या दोन गाड्या आणि पडेल्या दोन गाड्या, नाहीतर आडेली एक गाडी आणि पडेल्या दोन गाड्या पळतच नाहीत. फक्त पाच पाच गाड्या पळतात. गाडी क्रमांक त्रेचाळीस पळतो. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक त्रेचाळीसचा निकाल आहे. आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी कैलासवासी विजय बळीराम कारभारी गांधारी कल्याण डबल हिंद केसरी मंगेश भैया चांचर या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
वळवा चव्वेचाळीस वळवा सेकंड लास्ट गट चव्वेचाळीस सुटतोय. एकला ऋग्वेद किरण पुकळे म्हसवड, दोनला निष्णादेव प्रसन्न गणेश यशवंत जाधव अदरकी खुर्द, तीनला अन्वी पवार बलवडी गणेश दादा आंधळी, चारला संत सद्गुरू बाबा प्रसन्न श्रेयस तानाजी महानवर पापनस यांचा देवाभाई त्र्याहत्तर झिरो तीन पिंट्या नव्याण्णव नव्याण्णव ऋषी ड्रायव्हर देवापूर,